पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. बंजारा समाजाच्या उन्नतीसाठी महायुती सरकारनं विविध योजना प्रभावीपणे राबवून त्यांची अंमलबजावणी केली, तर मतदारसंघातील तांड्यांना रस्त्यांच्या माध्यमातून जोडण्याचं काम झालंय. या समाज बांधवांनी नेहमी प्रेम आणि माया काम करताना दिली, तेच ऋणानुबंध कायम ठेवावेत असं मत आमदार मोनिका राजळे यांनी बोलून दाखवलंय. गुरुवारी पाथर्डी या ठिकाणी बंजारा समाज बांधवांची बैठक आयोजित केली गेली, यावेळी त्या बोलत होत्या. तर आर के चव्हाण यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात आपण संपूर्ण बंजारा समाजाच्या वतीनं पाथर्डी आणि शेवगाव मतदारसंघातील संपूर्ण तांडे, जवळपास माझ्या माहितीनुसार एक पस्तीस एक गाड्या असतील काही, आणि अगदी शॉर्टकट नियोजनमध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारचा आमचा समाज या ठिकाणी तुमच्या समोर आलेला आहे. मला बोलण्यासारखं बरंच काही आहे, परंतु दहा वाजून गेले, आपलं ऐकायचंय म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. मला एवढं सांगू इच्छितो मी, आम्ही त्यांना वसंतराव नाईक साहेबांचं सुशोभीकरणासाठी माझ्या पत्रावर, म्हणजे समाजाच्या पत्राच्या नुसार आम्ही त्यांना मागणी केली होती की नाईक साहेबांचं सुशोभ सुशोभीकरणासाठी आपण निधी द्यावा, आणि त्यांनी काही दिवसातच तो निधी जवळपास पंधरा लक्ष निधी म्हणजे पंधरा लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी दिले. दुसरी गोष्ट, त्यानंतर आम्ही परत त्यांना मागणी केली की पंधरा लाख रुपये नाईक साहेबांच्या सुशोभीकरणासाठी पुरणार नाही, आणि मग त्यांनी आम्हाला परत दहा लाख रुपयाची निधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो. आमच्या शब्दाला आपण कधी पडून दिलं नाही आणि यापुढेही पडून देणार नाही असा माझा विश्वास आहे. एक मी समाज म्हणून या ठिकाणी आपल्या समोर बोलतोय. आपल्या सर्वांचं व्यासपीठावरती आगमन आणि स्वागत, मी सर्वांचं नाव घेत नाही कारण वेळ घालण्यात काय अर्थ नाही. मला एवढंच म्हणायचं, त्यांचा सिमक्यासारखा कार्यक्रम असेल त्या ठिकाणी तांड्यावर जाऊन आपण सिमका सिमका साजरा केला, त्याबद्दल तुमचा या ठिकाणी मी धन्यवाद मानतो. दुसरी गोष्ट, समाजाच्या आणि अनेक समाजाच्या सुखादुखामध्ये आपण आहात, तो दावा असेल, तेरावा असेल किंवा मग कुठली एखादी ऍक्सिडेंटली घटना असेल, लग्न कार्य असेल, तर आपलं सगळ्या ठिकाणी उपस्थिती असते. त्यामुळं मी एवढं सांगू इच्छितो की आपण या मतदारसंघामध्ये दहा वर्षे ज्यावेळेस आपण काम केलेलं आहे आणि आपण यानंतरही हॅट्रिक नाही म्हणत, आपण ज्यावेळेस मंत्री होणार तो पण निवडून येणार आहे असा माझा विश्वास आहे. कारण काम बोलतोय, आपण बोलत नाही का तुमचं काम बोलतोय. तुम्ही एक महिला असून सुद्धा माझ्या माहितीनुसार अनेक ठिकाणी रात्री बेरात्री आपण सुखादुखामध्ये लोकांसमोर जाता आणि याच्यापेक्षा गोड लागतं. आपल्या सुखादुखात येणारा माणूस असेल, ज्या माणसाला गरिबाची आणि गोरबंजाराची जाणीव असेल तर त्यापेक्षा कोणता आमदार मला वाटत नाहीये दुसरा आमदार या ठिकाणी येईल म्हणून. मी बाकीच्या लोकांची सांगत नाही, खूप चर्चा मोठी आहे, वादावाद चालणारच आहे, पण आपण एका खंबीर नेतृत्व म्हणून आपण या ठिकाणी लढत आहात, तरी आपण या ठिकाणी निवडून येण्याची शंभर टक्के नाही तर एकशे एक टक्के आपण मंत्री होऊनच परत येणार आहात.
कित्येक वर्षापासून या तालुक्याचं नेतृत्व करत असताना तीर्थरूप आप्पासाहेब राजा असतील, राजाभाऊ असतील, प्रचंड असं प्रेम आपण सर्व समाज बांधवांनी घाटाच्या वर गेलं की अतिशय प्रेमानं आणि अतिशय म्हणजे कुठलाही मनामध्ये काही भाव नसतो, परंतु निर्वाच्य प्रेम जसं म्हणतो तसं या समाजाने आमच्या राजा परिवारावर केलेलं आहे. आणि घाटावर आज प्रचाराच्या किंवा दहा वर्षाच्या पासून मी जेव्हा काम करते फिरते, अनेक आठवणी म्हणजे जुनी जाणती गुरुजी असतील, सगळे असतील, सगळे जण जुन्या आठवणी काकांच्या राजाभाऊंच्या सांगतात. आमच्या घरी वस्तीवर आले, तिथं खवा खाल्ला, तिथं जेवले, तर अशा अनेक छोटे मोठे किस्से आजही आठवणी त्या ठिकाणी सांगतात. एवढं प्रेम आपण सर्वांनी केलेलं आहे. दोन हजार चारला भाऊ जेव्हा निवडून आले आणि देशामध्ये मला वाटतं अटलजींचं सरकार होतं काही काळ, आणि त्यावेळेस प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरू झाल्यानंतर पहिला रस्ता आपल्या तालुक्यात गेला असेल तो दान माणिकदौंडी प्र भागातील त्या भागामध्ये पहिला आपला प्रधानमंत्री सडक योजनेचा रस्त्याचा शुभारंभ झालेला होता. आणि म्हणून अनेक कामं त्या काळामध्ये झाली. आत्ताही दहा वर्षापासून जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, आता महायुतीचं सरकार अडीच वर्ष होतं, आणि वर तांड्यावरचे अनेक विकास कामं आपण केलेत. महालदाराचा रस्ता असेल, काकडदाराचा रस्ता असेल, जाटतेवळ्याचा रस्ता असेल, आपले छोटे मोठे अनेक रस्ते, पंचवीस पंधराचा निधी, सेवा भवन असेल, हे आपण केले. पाण्याच्या योजना केल्या, पंचवीस पंधरामधून सुद्धा अनेक रस्ते केलेले आहेत. आणि म्हणून सगळ्या प्रकारचे तांडे, वाड्या, वस्त्या, आपण म्हणतो की बारा वाड्या आणि चोवीस तांडे आपले वर आहेत. आज शेवगावची सुद्धा मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. म्हणून शेवगावच्या तांड्यांवर सुद्धा बाळूबाईचा तांडा असेल, लाडजळगावचा शेकट्याचा तांडा असेल, रामनगरचा तांडा असेल, लक्ष्मीनगरचा तांडा असेल, हे सर्व रस्ते आपण जोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. पण प्रत्येक वर्षी तांडा सुद्धा फक्त तांड्यांसाठी किंवा तांडा सुधारचाच निधी आपण दिलेला नाही आहे, परंतु आमदार निधी असेल, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, त्याही माध्यमातून काम केलं. जलजीवनच्या माध्यमातून पाणी योजना आपण दिलेल्या आहेत. आणि आता जी आपल्या राज्याने जिल्ह्याची किंवा राज्यामध्ये तांडा सुधार योजनेअंतर्गत मला आठवतं राम शिंदे साहेबांकडं हे खातं भटके विमुक्तचं खातं असताना मोठ्या प्रकारची तरतूद या विभागावर केली. आपल्याही तालुक्यातील सर्वांना या जिल्ह्याच्या कमिटीवर काम करण्याची संधी मिळालेली. मला वाटतं तीन पदाधिकारी आपल्या या कमिटीवर आहेत. आणि आत्ताच गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे किती कोटीचा निधी दिला आपल्या सरकारने? दोन कोटीचा निधी आपल्या सर्वांना निधी दिलेला आहे. म्हणून समाजाच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये सर्व समाजातील स्तर म्हणजे जातीपाती धर्माच्या पलीकडे सगळ्यांना विकासाच्या प्रवाहात घेण्यासाठी महायुती सरकारने ज्या काही योजना ला योजना राबवल्या आहेत त्याचा प्रत्यक्षात अंमलबजावणी केल्याचा अनुभव तुम्हा आम्हाला सर्वांना आलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे, जास्त काही बोलत नाही, आपल्याला परत लांबवर जायचंय. आणि म्हणून ज्या काही विकासाच्या योजना आपल्या सर्वांसाठी झालेल्या आहेत, खरं तर आपण खूप कष्टाळू समाज बांधव आहात, आमच्या महिला भगिनी या ठिकाणी आहेत. आणि पारंपरिक समाज असताना आपण पाथर्डीमध्ये बघितलं असेल की ज्यावेळेस दोन हजार चौदाला मी निवडून आले आणि आपल्या शहरामध्ये सेवा कुठली नगर होतं आपल्याला आनंदनगरमध्ये आपण मंदिर असेल, वॉल कंपाऊंड असेल, तिथलं सभामंडप तेही केलं. आपल्या सर्वांच्या मागणीप्रमाणे आपला आराध्य दैवत वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करतोय. ज्या काही तुमच्या मागण्या भावना असतात त्या कायम प्राधान्याने या ठिकाणी केलेलं आहे. कारण तेवढे ऋण आणि ऋणानुबंध आपण सर्व समाज बांधवांनी भारतीय जनता पार्टी आणि राजई परिवारात केलेला आहे. आणि भविष्यात सुद्धा आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे पदाधिकारी तुमच्या पाठीमागे आहोत. तुमच्या सुखादुःखात, तुमच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये अनेक चांगले उत्सव आपण त्या ठिकाणी घेतो समाज बांधवांच्या माध्यमातून, आणि त्या आनंदामध्ये सुद्धा तुम्ही आम्हाला सहभागी घेतात, कुटुंबाप्रमाणे आम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये स्थान देतात, हे आम्ही कधीच विसरू शकत नाही. म्हणून येणाऱ्या विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने, महायुतीने, सरकारने जी काही विकास कामं केली त्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे, पाच वर्षासाठी वीज बिल माफ केलं, आमच्या लाडक्या बहिणींना पैसे देतोय, पी एफ किसानचे पैसे येतात. आणि आपण सर्व समाज बांधव बऱ्याचदा स्थलांतरित दुसऱ्या राज्यामध्ये, कर्नाटक असेल किंवा अजून कुठे ठिकाणी कामाच्या निमित्ताने विस्थापित होतात. आणि माझं माझा आर के साहेब आणि तुमच्या सर्वांना विनंती आहे की आज ऊस तोडणीच्या निमित्ताने कारखाने मला वाटतं पंधरा वीस तारखेला सुरू होत आहे. बरीचशी लोक आता कारखान्यावर जायला लागलेली आहे आणि त्याचा परिणाम आपल्या मतदानावर होता कामा नये. त्यामुळे तुम्ही सर्वांनी पुढाकार घेऊन ही मंडळी मतदान करूनच गेली पाहिजे. यासाठी आपल्याला काय प्रयत्न करावे लागतील ते आपण शेवटी केले पाहिजे.
याप्रसंगी लहू वडते, डॉक्टर मृत्युंजय गर्जे, अभय आव्हाड, राहुल राजळे, अशोक चोरमले, नंदकुमार शेळके, भीमराव फुंदे, बंडू शेठ बोरुडे, भाऊसिंग राठोड, लक्ष्मण राठोड, आर के चव्हाण, सुरेश जाधव, किशोर चव्हाण, मयूर चव्हाण, किरण राठोड, प्रल्हाद राठोड, सीताराम चव्हाण, सुंदर चव्हाण, पोपट चव्हाण, गणपत पवार आदींसह शेकडो बंजारा समाज बांधवांची उपस्थिती होती. प्रास्ताविक विजय चव्हाण यांनी केलं, तर सूत्रसंचालन काळू जाधव यांनी करून सर्वांचे आभार रंगनाथ चव्हाण यांनी मानले.
आमच्या बजेटमध्ये महिला
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.